ओके.
तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आता घरांनाच ब्लॉग चालू केला. इथे आईची तल्या पाया पडायला तिथं ब्लॉग चालू केले नाही माझ्या बरोबर. तर यो भाई बोलतं मॅकडीला जा बोलतं आज. अजून दोघं जण गेले पाया पडायला, त्यांना फोन करतात, ते तंग बघताना निघता. आम्ही पण जर नाही आलं तर मग ब्लॉग जास्त नाही बनणार, तिथंच पाया पडायला जायला लागेल कुठं. आणि ती तो प्रतीक भाई यांनीच मजा येतलेली आहे त्याची, फुल मजा येतं.
मी नाही
तो डायरेक्ट लरलेला, आता इथंच होता तर घरापालाला तो, तुझ्यामुळे तो घरापालाला का इथल्या.
माझे लोक बंद झाले. मी नाही काही केला. हो, मी नाही काही केला.
<laughs> हा का, त्याला फोन करतात आम्ही आता.
नाही, मी सभ्य लोकांमध्ये टॉप लिस्टला
क क क बोल बोल. <laughs> नो प्रतीक भाई डेंजर आहे बघा. आता आम्ही होतो मॅगडीला. हे बघा दोन वाघ बसल्यांना तिघाच येतात आम्ही दोघं पण विषय ॲड आमचा.
नाही रे.
इथल्या आज वरती बसायला आल्यावर बघा पाणी बिणी पडतं ते दिसतं वातावरण.
सामने सामने
यो भाई बोलतो प्रतीकला आणणार पाहिजे होता, बोलतो मला लरवाचा होता बोलतो आज पण. आमची पंचवीसवी ऑर्डर. यो भाई क बोले का माहिती त्याला, बोलतो प्रतीकला आणायला पाहिजे होता, बोलतो जयची मजा बघायची होती.
चुकला मायो.
प्रतीकने मला फोन केला बोलतो जयला मरता बोलतो मी. बघ रे क बोललेलं बघ तुला
तू उद्या ब्लॉग टाक, मी दंगल करता.
क
तू उद्या ब्लॉग टाक, मी दंगल करता.
कक्कन.
ब्लॉग मध्ये लोकांना समजेल नाही आणि ब्लॉग बघून
हॅलो चला तर गाईज ऑर्डर भेटेल मला
या या नंबरवर फोटो पाठव. जायचं.
खरं. गाईज आता बोलतो स्टारबक्सला जायचा.
चला ये.
अरे पाणी यायला यो यो भाई एकच नाही बोलतो स्टारबक्सला जायचा. यो एक यो बोलतो मी प्रतीक असल्या चेन बोलतो.
नाही जाऊ, खरंच सांगतो मी.
हा जायचा, जाऊ चला मग. भाईने ऑर्डर दिल्या दिल्या तर आमचा या नाव लिहून दिला पंचवीस नंबरचा. यो भाई काही तोपतच नाही बघ.
ठेव ना. कोरडं.
येऊ नको ना.
बरं ग्लासमध्ये बरं भरले बघ, कौर हुशार असतील हे. भाईला नाही पक्की भूक लागली, जेवण नाही आलंय घरचं, मी पण नाही जेवलो म्हणून आले आम्ही. तर ही आली आमची ऑर्डर. मिनी घेतली, चिकनचं घेतले मिनी. कुठं रे तुला? हां तो बघा
हॅलो,
साईड रे, साईड रे तू.
चिकन घेतले. यो बघ ना, यो नॉनव्हेज.
लोक तिकडे.
जय नॉनव्हेज खातो पण
हो, मी नाही उपास आहे.
उपवास.
देवा धर्मा नाव मस्ट्रो कोण आणील दिला बरं.
अरे काल नाही तुम्ही चायनीज खाल्ला माझ्या बरोबर. या जेवणाला स्ट्रो नाही आणले, आता आम्ही कसं पिऊ?
आता लपडाच झाला मग प्रेमाचा ह्यो पियाचा कसा.
हेन टाक बरं, हेन टाक.
बरफ नाही मावणार.
वाईट खाता आणि निघता आम्ही. लाईट निघले आम्ही, पाणी पण थांबले. आणि हे घेतले दोन बर्गर.
जेवण खाऊ.
नाही चालले.
तरी बी ना शंभर शंभर वरती असेल.
नाही रे, घरा बसल्या.
ताबत नाही ताबला.
गाईज, तिथं पाया पराला आलतो.
चांगला वाजवा जरा, चांगला बघा जीवनात काहीतरी चांगला करा.
नाही, इकडे बघा, जिंकल्या मागाने. स्टारबक्सची कॉपी बसशील ना?
चला आज बी जा.
यो भाई, लास्ट बघा, मोठा कॉलेजचा हिरो लास्ट बघा आता. बघा बघा कसा खेळतो, तुम्हाला दाखवता बा मी.
स्टार आज कोणी
जरा लवकर वार ना आता. बघ बघला आता ही ब्लॉग मध्ये पडेलच.
आज स्टारला कोण येणार याला विचार कोण कोण येईल.
आर्यन सशा
अरे अरे माझा मोबाईल आहे अरे.
आहे आर्यन
अरे बोलले ब्लॉग मध्ये अरे बोलले बाबा लावून तुला नंतर ग्रुप मध्ये आपल्या काय नाच काहीतरी नाच करणार असं काहीतरी बोलले.
यो काय उठले, पत्ती गेला होता ना, उठले. यो बा चोप कसा मरतोय. नाही, आमच्या इथला पपई लोट्या कर म्हणले.
याला गुल्ल्या खाता बघा, पण खाता बघा.
यो बघला किंग हा तू.
बाबा सगळी गेम टेम घेते बाबावर क्रिकेट मारून तो टाकला की
हे मोठा कॉलेजमध्ये ग्रुपवर टाकता ना लिंक की मी बघून ना सगळे ना. मॅडमला पण सांगता, बरं मॅडम ऍडमिशन काढून टाका, बरं जुगार आहे मुलगा.
बघा इकडे मास्टर बी खाता बघा.
पाया पराला आले परसात मागून मागून शेत तो बाव्या सांगते तो पाया पराला मागून मागून परसात शेत मग तो नाका भरले दुसऱ्या इकडे ठेवला ते लगेच आले आल्या तावच मरते ना घरी. अरे खाजे नाही काही होत. तर मग तोंड भरले. हे बा पाच बिस्किट दिले ते आणि तोंड डायरेक्ट तोंडात टाकले. कर मरते चलता का नाही कोणी पाय भरायला पोरा. तू इकडे पळू नको.
ती नाही माझा
मखर कोणाला बनवायचं असेल तर याला डी एम करा. देशील ना रे?
नंबर बोल
कोणी बनवले? आम्हीच ग, तुम्ही एकटे नाही.
ना.
हा नीट बोला जरा इकडे ना. मग मखार बघू शकता तुम्ही, बरोबर आहे ना रे, दिसता अख्खा.
मी टाकू ना उठून तुम्ही दिसतंय
तर याला यो कुठलं तरी फल दिसले, यो बोलतो मला खायचा. याला होतं कापून आण, तो चाकून आणलेले आता. या- या- याला दे पहिले मेन माणसाला आपल्या. हे पाया पर नाही परला तुम्ही एकदा पर परत
बघलो ना. चल रे चल.
नाही तर किसान टाकल्या बघू. अरे मॅगी लायचेल तो टॅमॅटो सॉस केचप किसान टाकून आणले. पंधरा तेल बारीक पोरानच जिंकल्या बा वाघाने. क क तुला बालेडन्स मधले हाकलले ना? हा हाकलले त्या दिवशी मला दिसलेलं सायकल जेवण आलता. बघ हर्षा किती जिंकल्या सांग.
किती रे जिंकल्या तुम्ही? हा, चल स्टारबक्सला आता. चल लवकर.
यो पन्नास साठ बैठा.
तुम्ही किती रे जिंकल्यान?
मी नाही हारले बाबा.
संध्याकाळी फोन करता ये.
हा चल.
ये इकडे
कॅश का भरले? अरे
बघू शकता तुम्ही, गणपती विसर्जनला चालवले. अडीच दिवसाचा गणपती आज विसर्जन. आम्हाला घर नाही माहीत, त्याला बोलवलं इथे जायला. इथे येईल तो कुठे, आम्ही थांबलो इथं. जय चालतो पाया पराला,
नको जेवण ते.
कारण कॉलेजमध्ये बघतील ना पोरा. गेल्यावर पाया पराला. हे इकडे बघ र, याला बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. हात कर ना
घे ना कुत्रीला.
बा कुत्रा, हात करणार आहे. अरे कॉलेजच्या ग्रुपवर टाकता ही लिंक.
नको तुझ्या.
याला बघले
मला पण जेव. आई कॉलेज चले यावं टाकीतलं.
मा इकडे पाया पडतो आम्ही, घरा निघतो आम्ही.
हो यार. ब्लॉग.
बघ कॉलेज आहे वाटतं.
चालू करणार आहे ना.
परत परत भेटलं. आता कपडे घेता घेतले आम्ही संध्या मॅन्स वेअर. या तुम्ही म्हणे इथं कपडे द्यायला उद्या असेल या भावाच्या दुकानात या. आलेले आहे ऑर्डर इथेशी तर शेता आम्ही. कुठला माझा योग mister Vansh seven zero six one. या बहिणीकडे टाकले नाव जय तले. तिथं आम्ही निघता आता. आम्ही इथं बसता, हे दिले बसायला, मी पण बसायला हे तशी नन गाईस. तर आमचा पिऊन झालेला आणि एक कॉफी पार्सल घेतली आम्ही. तर इथं तो खडकपाड्याच्या स्टारबक्सला इथं आम्ही जावं म्हणून कॉफी पार्सल घेतलं ना. निघता आता, गाडी पण स्टार्ट केले आणि निघता आता घरा. तुला भेटता तुम्हाला घरात गेल्यावर.